बॉब प्रॉक्टर हे कॅनडामधील एक अब्जावधी होते. त्यांनी कल्पना करून बरीच संपत्ती मिळवली. कल्पनाशक्तीद्वारे आपण संपत्ती कशी मिळवू शकतो ते आपण बघूया. बॉब प्रॉक्टर म्हणतात की कल्पनाशक्ती जगातील अद्भुत चमत्कारिक शक्ती आहे. खूप कमी लोकांना माहीत आहे की बरेचसे लोक ही कल्पनाशक्ती स्वतःच्या विरुद्ध वापरतात. चुकीच्या कल्पना करून स्वतःला नुकसान पोहोचवतात. ते लोक अशा गोष्टींची कल्पना करत असतात जे त्यांना नको आहे. नको त्या गोष्टींची कल्पना केल्यामुळे आपल्या आयुष्यात खूप अडचणी येत असतात, कारण कळत नकळत आपण अशा गोष्टींना आकर्षित करत असतो. आपल्याला आयुष्यात जे पाहिजे त्याच गोष्टींची आपण कल्पना केली पाहिजे. कल्पनाशक्ती अशी महान आणि रचनात्मक गोष्ट आहे ज्यातून आपल्याला जे पाहिजे ते मिळू शकते. बॉब प्रॉक्टर म्हणतात की आपण आपल्या घरी किंवा ऑफिसमध्ये फिरून बघा की आपल्याकडे किती सुविधाजनक गोष्टी आहे. त्या गोष्टी आपल्याकडे काही दिवसाअगोदर नव्हत्या. तुम्हाला माहीत आहे का की आपण या सगळ्या गोष्टी आधी कल्पना केल्या होत्या, नंतरच त्या आपल्या आयुष्यात आल्या. आपण कल्पनाशक्तीद्वारे ज्या गोष्टींना आकर्षित करत असतो त्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. आपण या शक्तीद्वारे भविष्याला बघू शकतो आणि वर्तमानाचा आनंद घेऊ शकतो. मोठे मोठे लोक ह्याच गोष्टी करत असतात. ते आधीच कल्पना करत असतात की त्यांना आपल्या आयुष्यात कुठे जायचं आहे. आपल्याला जे आयुष्य जगायचं आहे त्यांची वर्तमानात ॲक्टिंग करायची आहे. त्यामुळे ती गोष्ट आपल्याकडे आकर्षित होईल. म्हणजे आपल्याला जे व्हायचं आहे त्याचा सतत विचार करणे, ते आपण आपल्या कल्पनाशक्तीद्वारे करू शकतो. आपण मनुष्य म्हणून बाकी जनावरांपेक्षा थोडे वेगळे आहोत. बाकी जनावरे विचार करू शकत नाही, त्यांना भावना नाही, will power नाही. या सगळ्या खूप अद्भुत शक्ती आहेत. आपणास जे आयुष्य जगायचं आहे ते चित्र आपण कल्पनाशक्तीद्वारे बनवू शकतो. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की सध्या तुमच्या डोक्यात सुरू आहे ते पूर्ण थांबवा. वर्तमानाचा यासोबत काही एक संबंध नाही. जे आपल्याला पाहिजे आहे त्याचं एक चित्र आपल्या मेंदूत बनवत चला. एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण देवाने बनवलेलं महान स्वरूप आहे. सगळ्यांमध्ये रचनात्मक शक्ती असतात, ज्यातून आपल्याला जे पाहिजे ते मिळू शकते. परंतु बऱ्याच लोकांना या सगळ्या गोष्टी माहीत नसल्यामुळे ते यशस्वी होत नाही. आपल्याकडे ही अलौकिक शक्ती आहे, पण बऱ्याच लोकांना ही माहीत नसल्यामुळे ती आपण वाया घालवत आहोत. एक साधारण व्यक्ती कसं तरी करून आपले आयुष्य जगत असतो. मरत येतपर्यंत त्याचा संघर्ष सुरूच असतो. आपण जे आयुष्य जगत आहोत ते विसरून जा. आपल्याला कोणतं आयुष्य पाहिजे आहे, त्यासाठी लागणारी मेहनत आपण कशी घेणार आहोत आणि त्याला किती वेळ लागेल याचा विचार करा. सतत विचार केल्याने या ब्रह्मांडामधून काही सिग्नल मिळतात, म्हणजे कल्पना येईल किंवा आपल्याला त्यावेळी कोणती ॲक्शन घ्यायची आहे ते ठरवावे लागेल. नुसता विचार केल्याने काही होत नाही. काम करताना ते करायचं आहे आणि किती अडचणी आल्या तर यश मिळवायचं आहे हे लक्षात ठेवा. मित्रांनो, गरीब असणे गुन्हा नाही, तर गरीब म्हणून मरणे हा नक्की गुन्हा आहे. थोडा त्रास होईल, पण संघर्ष करत गेलो आणि चांगले विचार ठेवत गेलो तर नक्की आपण आपल्या कल्पनाशक्तीद्वारे खूप काही मिळवू शकतो. धन्यवाद.